बोले मुस्काती मैया.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये मी आणि माझे मित्रमंडळी जव्हार येथे गेलो होतो आणि तिथे एक विशेष शाळा आहे. या शाळेचे विद्यार्थी अंध आणि मतिमंद आहेत. अशा शाळेला भेट देण्याचा आमचा योग होता. आम्ही ती भेट दिलेली आहे आणि खूप आश्चर्य वाटलेलं आहे की ईश्वराने आम्हाला किती सुदृढ आणि व्यवस्थित बनवलेलं आहे. तरीही आमच्या तक्रारी काही कमी होत नाहीत. पण ह्या विद्यार्थ्यांकडे बघून आपल्याला असं वाटतं की देवाने आपल्याला खूप सुखी ठेवलेलं आहे आणि अशा ह्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर चला पाहूया ह्या मित्रांच्या ॲक्टिव्हिटीज. ह्या विद्यार्थ्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे. गुलाबाचं फूल देऊन सर्वांना welcome केलेलं आहे. आमचे मित्रमंडळी फार कौतुकाने ह्या विद्यार्थ्यांकडे पाहत आहेत. जव्हार, वाडा, मोखाडा, त्र्यंबकेश्वर, नाशिकचा ग्रामीण भाग इत्यादी परिसरातले हे विद्यार्थी आहेत आणि इथली पारंपरिक जी कला आहे, वारली पेंटिंग, खूप प्रसिद्ध आहे. आपण ही कला बघितलेली आहे आणि हे विद्यार्थी पहा, वारली पेंटिंगचं अभ्यास पण करत आहेत आणि स्वतः एक काही प्रॉडक्ट्स पण बनवत आहेत. कॉटनच्या पिशव्यांवर ते चित्र बनवत आहेत आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या पिशव्या ह्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आहेत आणि बनवलेले, मॅन्युफॅक्चर केलेले आहेत, पेंट केलेले आहेत आणि हे विद्यार्थ्यांना मदत म्हणून आपण घेऊ शकतो, विकत घेऊ शकतो. हा बघा, हा विद्यार्थी आहे. शॉल, एक चादर आहे बघा. चादरवर हा विद्यार्थी वारली पेंटिंगची पेंट करत आहे. बघा, वारली पेंटिंगचं जे पेंटिंग आहे तो करत आहे. अर्थात या मुलाशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण हा विद्यार्थी मुका आहे, मूकबधीर विद्यार्थी आहे. त्याला सरांनी, टीचरांनी जेवढं सांगितलेलं आहे त्या मार्गदर्शनाप्रमाणे तो पेंटिंग करत आहे आणि आपले काम अगदी मन लावून आणि आनंदाने करत आहे. त्याला ऐकायला येत नाही, तो विद्यार्थी मतिमंद आहे, पण त्याची आवड बघा, त्याचं कामाची ध्येय किती बघा, किती आवड आहे. विद्यार्थ्यांचं कौतुक वाटलेलं आहे आपल्या आम्हाला. माझे मित्र द्वारका बुतडा साहेब यांनी ह्या विद्यार्थ्यांचं अतिशय कौतुक केलेलं आहे. द्वारका बुतडा साहेबांनी सेल्फी घेतलेले आहेत, विद्यार्थ्यांचे खूप फोटो घेतलेले आहेत आणि इथे विक्रीला आलेले बरेचसे प्रॉडक्ट त्यांनी विकत घेतलेले आहे. विद्यार्थ्यांचा सन्मान म्हणून यथोचित डोनेशन दिलेलं आहे. त्याची किंमत काय आहे?
दिव्य विद्यालयात आपलं हार्दिक स्वागत. दिव्यांग विद्यार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीने आपण विशेष प्रयत्न करत असतो आणि इथली वारली चित्रकला ही सर्वात प्रसिद्ध आणि त्यांची पारंपरिक कला आहे, त्याला आपण व्यावसायिक रूप दिलेलं आहे. आता हे जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या फ्रेम बनवल्यानंतर पोस्टर बनवून आपल्या भिंतीवर लावता येतं आणि एक शुभ चिन्ह म्हणून त्याचा वापर केला जातो. त्यानंतर ह्या ज्या लाकडी वस्तू आहेत ह्या देवदारच्या वेस्टेज लाकडापासून टाकाऊपासून टिकाऊ बनवलेल्या आहेत आणि घरामध्ये उपयोगी पडणारे pen stand, spoon stand, key holder, jewellery box, tray, छोटा ट्रे अशा आणि राख्या बनवलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनीच राख्या बनवलेल्या आहेत, स्वतः पण एकमेकांना बांधतात आणि विक्री पण आपण त्याची करतो. त्याचप्रमाणे फुलंसुद्धा विद्यार्थी बनवतात. दिवाळीच्या दिवसामध्ये पणत्या रंगवणं, तोरण बनवणं, वारली पेंटिंगच्या पिशव्या वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या पिशव्या स्वतः शिवतात आणि पेंटिंग पण करतात, जेणेकरून त्यांना एक आत्मविश्वास वाढतो, निर्मितीचा आनंद मिळतो. आणि हे पापड लोणची सुद्धा आपण इथेच बनवतो आणि मार्केटिंग पण करतो प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. हे लाडू बनवलेले आहेत, पौष्टिक लाडू आहेत, इन्स्टंट ढोकळा पीठ आहे, पणत्या रंगवलेल्या आहेत, शिवणकाम पण मुलं करतात, पर्सेस वगैरे शिवण्याचं काम करतात. हे सुद्धा एक वेगळे पोस्टर आहेत की त्या फ्रेम करून लावल्या जातात भिंतीवर आणि त्याचं पण आपण मार्केटिंग करतो. शाली, ह्या सुद्धा शाली ऑर्डर मिळते, त्या शाली पेंटिंग करून प्रेझेंट देण्यासाठी वगैरे वापरल्या जातात. आता नवीनच आपण साड्यांच्या वरती वारली पेंटिंग करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याची सुद्धा मार्केटिंग आपण करतो.
छान छान. हे जे
आणि विद्यार्थ्यांना संगीत हे पण शिकवलं जातं. संगीतामध्ये सुद्धा विद्यार्थी प्रवीण आहेत. गांधर्व विद्यापीठाच्या परीक्षेला बसवतो. खेळ, व्यायाम, जे शाळेमध्ये असणारं करिक्युलम सगळा घेतला जातो आणि मुलांना एक प्रकारचा आनंद, आत्मविश्वास, fine motor skill, gross motor skill ह्या दृष्टीने आपण त्यांचा सतत प्रयत्न करत असतो. संगणक हे पण आहे, संगणक लॅब पण आहे, तिथे पण मुलांना आपण संगणकाचं प्रशिक्षण देतो. अंध मुलांना ब्रेल, ॲबकस, गणितपाटी वगैरे ह्याच्यावरती आपण शिक्षण देऊन त्यांना वाचनाचा छंद निर्माण करतो. आणि 12वी 10वी परीक्षा उत्तीर्ण होऊन विद्यार्थी पुढे सर्व्हिसला पण काही लागलेत. IDBI मध्ये 4 विद्यार्थी आहे, कंपनीमध्ये आहे, महिंद्रा कंपनीमध्ये पण सर्व्हिसला लागलेले आहे आणि घरीसुद्धा आईवडिलांना मदत करतात.
आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहेत?
आत्ता आपल्या शाळेत 80 विद्यार्थी आहेत, 60 मतिमंद आहेत आणि 20 अंध विद्यार्थी आहेत.
अंध विद्यार्थी आहेत. साधारणतः ही शाळा किती वर्षांपासून सेवेत आहे?
2007ला मी सुरू केलेली आहे शाळा, 15 वर्ष होऊन गेली, 18 वर्ष झाली शाळेला.
ओके ओके. आणि वर्षानुवर्ष या शाळेची प्रगतीच होत आहे.
हो, 10वी 12वीचे 10वीच्या 4 बॅचेस आणि 12वीच्या 2 बॅचेस पास होऊन इथे गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचा विकास होतो. पालक जेव्हा रडत येतो पण जाताना विद्यार्थ्यांना बघून ते खुश होऊन जातात. त्यांनाच कळत नाही की खरंच हे आपलं मूल आहे का. घरी मस्ती करणारे, शेजारी पाजारी तक्रारी करणारे, ज्यावेळेला एखादं वर्ष 6 महिने आपल्याकडे मूल राहतं, त्यानंतर घरी जातं तेव्हा त्याला शांत झालेले आणि शेजारचे सुद्धा म्हणतात मुलामध्ये पुष्कळ आमूलाग्र बदल झालेला आहे.
अरे वा, छान छान. खूप स्तुत्य सामाजिक उपक्रम आहे आणि समाजाची तुम्ही सेवा करत आहात, खूप आनंदाची गोष्ट आहे. यापुढे अजून संस्थेचे काय काय प्रोजेक्ट्स आहेत?
हे पुनर्वसनाच्या दृष्टीने मोठा आपण उपक्रम सुरू करणार आहोत. भविष्यामध्ये एक 20 एकर जागा आपल्याला मिळते, तिथे गोशाळा सुरू करणं, मग पुनर्वसन, नंतर आदिवासी कला केंद्र हे प्रमुख उभे करून आदिवासी अध्ययन केंद्र असं काही करता येईल तर, आणि नर्सरी, असा तो एक पुढचा प्रयोग आहे आणि तो लवकरच एखाद वर्षामध्ये सुरू होऊन जाईल.
खूप छान. मग तुमच्या ह्या शाळेच्या टीममध्ये शिक्षक आणि स्टाफ असा किती मोठा ग्रुप आहे?
30 जणांचा ग्रुप आहे.
30 जणांचा ग्रुप आहे.
कारण निवासी शाळा आहे आणि दिव्यांग विद्यार्थी असल्यामुळे त्यांना वैयक्तिक लक्ष द्यावं लागतं प्रत्येक वेळी.
ओके. हो, आणि त्यांचं जेवण म्हणा, त्यांचं जे सगळं हॉस्टेल आणि मेस आणि शिक्षण सगळं एक आरोग्य.
सगळं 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 मग सगळं सगळं पाहायला लागतं. आणि आरोग्य पण दवाखान्यात नेणं आहे, कधी हायपर होतात, फीट येते, दर 6 महिन्यांनी नाशिकला न्यूरोलॉजिस्टकडे तपासायला न्यावं लागतं.
हे विद्यार्थी कुठल्या एरियातले आहेत?
साधारण पालघर जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबक तालुक्यातले आहेत. बाकी आहेत ठाण्याचे 1-2 आहेत, बाकी इतर जिल्ह्याचे 1-2च आहे, पण पालघर जिल्हा आणि नाशिक त्र्यंबक म्हणजे संपूर्णतः आदिवासी मुलं आहेत सगळे.
आणि साधारणतः बघा, आपल्या समाजामध्ये जे अपंग मूल आहे, गरीब मूल आहे, कुपोषित मूल आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि हेटाळणीच्या स्वरूपात बघितलं जातं. मग आपली संस्था जी आहे या विद्यार्थ्यांना पायावर उभं करून त्यांचा विकास करत आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे.
वेळेवर पालक मार्गदर्शन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे की जेणेकरून असं मूल जन्माला आलं की कुटुंब अस्वस्थ होतं आणि कुटुंबामध्ये काय करावं काय करू नये यांना मार्ग सापडत नसतो. म्हणून आपण लहानपणापासून मुलांचा सर्वे करतो, पालकांना मार्गदर्शन करतो आणि पालक त्याचं सगळं स्वीकार करतात आणि सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये तयार केल्यानंतर पालकांना पण वाटतं की नाही, माझं मूल काहीतरी नक्की करू शकतं, याच्यामध्ये सुद्धा इतर मुलांसारखे गुण आहेत आणि तो विकास होऊ शकतो त्याचा, याची त्यांना विश्वास बसतो.
किती वयापासून मुलं आपल्याकडे येतात?
6 वर्षापासून आहे, 18 पर्यंतची आहेत. आता एक 22-23 वर्षाची मुलं आहेत, ती 16 मुलं आहेत.
16 मुलं. अरे बाबा, खूप खूप छान, खूप छान. आणि हे समाजातल्या तळागाळातल्या लोकांना याची फार आवश्यकता आहे.
आवश्यकता आणि दऱ्याखोऱ्यात राहणारे यांना जर आपण शाळा सुरू केली नसती तर त्यांना कळलं पण नसतं की ह्या मुलांचा विकास होऊ शकतो आणि मग दुर्लक्षित राहिले असते. त्यामुळे आता हो स्वतःहून सुद्धा पालक आणतात, आम्ही सर्वे पण करायला जातो आणि स्वतःहून पण पालक येतात की बाबा माझा मुलगा 3 वर्ष झाले शाळेत आहे, त्याला काही अभ्यास येत नाही, लक्षात राहत नाही. आम्ही विचारतो का बरं इकडे आणलंस, तर पालक स्वतःहून पण काही वेळेला सांगतात.
बरं, सर्व्याचा जो कणा आहे फायनान्स, ह्या संस्थेची जी फायनान्स आहे ते कशा प्रकारे डोनेशनवर मिळतं किंवा कसं उत्पन्नाचा स्रोत काय आहे?
डोनेशनवरतीच आहे. दत्तक पालक योजना, भाऊ बीज योजना किंवा 1.25 लाख महिन्याला देणार, वर्षाला देणारे असे आहेत. काही वाढदिवस आहे, वाढदिवसासाठी मुलांना भोजनाची व्यवस्था केली तर 11,000 रुपये, अशा पद्धतीने छोटी मोठी स्वरूपात. आणि CSR fund, जे काय उपक्रम करायचा आहे, बांधकाम करायचं आहे, काही योजना असतील पुढच्या, त्याच्यासाठी CSR fund. पण डे टू डे खर्च आपल्याला डोनेशनवरूनच करावा लागतो. अजून अनुदान मिळालं नाही आहे, प्रयत्न करत आहोत.
ओके ओके, नक्कीच मिळायलाच पाहिजे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत, हे प्रॉडक्ट्स आम्ही बघितले बरेचसे, तर याचं मार्केटिंग कसं करतात? मार्केट
प्रदर्शनामध्ये किंवा व्हिजिट देतात, ह्याचं खूप उत्पन्न असं नाही, परंतु मुलांना जो निर्मितीचा आनंद मिळतो तो महत्त्वाचा असतो. आणि मग काही उत्पन्न मिळालं की भविष्यामध्ये त्यांना कसं रोजगार देता येईल या दृष्टीने, आणि या 2-4 मुलांना आपण महिन्याला काहीतरी रक्कम देऊ शकतो, तेवढी देण्याचा प्रयत्न करतो.
आणि ही वारली पेंटिंग जी कला आहे ही आदिवासींची स्पेशल कला आहे. हा,
हो, त्यांची ही पारंपरिक कला आहे, पण त्याला व्यावसायिक रूप आपण दिले. साडी तर मी म्हणते अजूनपर्यंत कोणी करण्याचा प्रयत्न केलेला नाही. साडी आणि कुर्ता आणि शाल ह्या मी पहिल्यांदाच केलेल्या आहेत.
अरे खूप छान, खूप छान. ताई साहेब, तुमचं खूप खूप धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
जरूर जरूर सर्वांनी भेट द्यावी आणि विद्यार्थ्यांशी गप्पा माराव्या.
अवश्य अवश्य अवश्य.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद, मनपूर्वक.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. शिवारा चिंजला रे, आता तुझी पायी भिजते ते टाई, आता तुझी पायी भिजते ते टाई, फुलं पिसारा नाच नाचले मोरा आंब्याच्या वनात, नाचले मोरा नाच. यशोमती मैया बोले नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला.
मित्रांनो, ईश्वराचे मी खूप आभार मानतो. ईश्वराने आम्हा सर्वांना खूप सुखी आणि समृद्ध ठेवलेले आहे. पण समाजातील असेही काही विद्यार्थी आहेत की त्यांच्यापर्यंत पोचण्याची, मदत मिळण्याची खूप आवश्यकता आहे. कृपया अशा संस्थेला किंवा इतर संस्थांना तुम्ही नक्कीच मदत करा. धन्यवाद. जय हिंद.